तर Bachchu Kadu यांच्या महाएल्गार मेळाव्यामध्ये आज नेमकं काय काय घडलं एक नजर टाकूयात.
सकाळी 8 वाजता मोठ्या संख्येने आंदोलक नागपूरजवळ हायवेवर एकवटले.
तुम्ही आम्ही शांततेत आंदोलन करू आणि तुम्ही जर असं करत असाल.
बच्चू कडूंनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. सकाळी 9 वाजता संतप्त शेतकऱ्यांची सरकार विरोधात घोषणाबाजी, सरकारची शवयात्रा काढली.
ते गळ्यात गळे घालून फिरतच होते ना, किंवा भाजपवाले आणि Bachchu Kadu हे गळ्यात गळे घालून फिरत होते. पण आता Bachchu Kadu किंवा त्यांच्याबरोबरचे त्यांचे सहकारी जे आंदोलनात सहभागी झाले किंवा हजारोच्या संख्येने लोक त्यांच्याबरोबर चालतायत, हे अर्बन नक्सलाइट झाले.
बैठक आम्ही मुंबईला नाही येऊ शकत.
सकाळी 11 वाजता बावनकुळेंची फोनवरून कडूंना मुंबईला येण्याची विनंती, मुंबईला जाणार नसल्याची बच्चू कडूंची भूमिका.
हे आंदोलन सोडून मुंबईला कसं येऊ? विमानानं झाले 2 घंटे, तिकून आले ते.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सकारात्मक आहोत. या सरकारने 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आहे. पैसे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो आहोत. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे.
आंदोलकांना रेल रोको न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. दुपारी 12:30 वाजता बच्चू कडूंचा अल्टिमेटम संपला, शेतकरी आक्रमक. जामठ्यात शेतकरी रेल्वे ट्रॅकवर. दुपारी 12:40 पोलिसांनी आंदोलकांना ट्रॅकवरून हटवलं. दुपारी 1 वाजता आंदोलकांची रस्त्यावर टायर जाळून घोषणाबाजी. आंदोलकांनी महामार्ग रोखला. दुपारी 1:30 वाजता कडूंसोबत चर्चेसाठी मंत्री जयस्वाल आणि भोयर यांना पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. दुपारी 4:32 नागपूर खंडपीठाकडून आंदोलनाची दखल. 6 वाजेपर्यंत आंदोलन स्थळ सोडण्याचा आदेश. संध्याकाळी 6 वाजता पोलीस आंदोलनस्थळी दाखल. आंदोलकांनी पोलिसांना हुसकावून लावलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.